नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आपण जर बघितलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती काय होणार आहे याच्यासाठीचा लेटेस्ट अपडेट हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या पावसाचा परिणाम इतका प्रचंड झाला आहे की जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लाल कांद्यावरती याचा परिणाम झाला आहे. तसेच उन्हाळा कांदे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे भिजलेले आहे. काही ठिकाणी तर चाळीच वाहून गेलेले आहे. पाथर्डी असेल, अहिल्यानगर असेल, बीड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सर्व ठिकाणी कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. जो काही साठवलेला कांदा आहे त्याचबरोबर लाल कांदा आहे, या दोन्ही कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता पुढची कांद्याची परिस्थिती कशी असणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून लागलेलं आहे. कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे व्यापार असेल किंवा आयात निर्यात धोरण असेल, या सर्व कांद्याचं गणित आता बिघडलेलं आहे. व्यापाऱ्यांचा सुद्धा कांदा मोठ्या प्रमाणात सडलेला आहे. राज्यातील कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. याच्यावरती सरकारची योग्य ती कारवाई करणार का आणि जो कांद्याला जो काही बाजार आहे तो बाजार वाढून मिळणार का किंवा जे काही अनुदान आहे ते मिळणार का? गेल्या चार ते पाच दिवस काही ठिकाणी ढगफुटी सर सदृश परिस्थिती होती. याचा इतका मोठा परिणाम झालेला आहे की काही ठिकाणी कांद्याच्या चाळीच्या चाळी वाहून गेलेल्या आहे. काही ठिकाणी तर कांदा नवीन लावलेले रोपे असेल, कांदाची लागवड नुकतीच झालेली होती, हे कांदे तिथं पाण्यामध्ये तरंगल्याचं दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना एक इकडे आड तिकडे बीर अशी परिस्थिती झालेली आहे. मागचा कांदा सुद्धा सडलेला सडलेला आहे. नवीन कांदा लागवड केली होती तो सुद्धा चांगलासा बाजारभाव नसल्यामुळे त्याकडे सुद्धा शेतकऱ्यांचं व्यवस्थित लक्ष देता येत नाही. आता सरकार याची योग्य ती दखल घेऊन बाजारभाव खरंच आता बाजारभाव वाढणार का, तर याचं उत्तर होय. कारण का आता जर आपण बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये पंधरा ते पंचवीस रुपये बाजारभाव आहे. साऊथकडे, दक्षिणेकडील राज्यांकडे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा कांद्याचं मोठं नुकसान झाले आहे. महाराष्ट्रातील पन्नास ते साठ क्षेत्रफळाच्या दृष्टीने कांद्याचं नुकसान झाल्यामुळे आता जो उरलेला कांदा आहे या कांद्याला नक्कीच चांगले बाजारभाव मिळणार आहे. पण यासाठी आपल्याला योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, कारण अजूनही पाऊस थांबलेला नाही. आता नवरात्र आहे, येते सात ते आठ दिवस जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर अजूनही कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. लाल कांद्याचं नुकसान झालं, उन्हाळा कांद्याचं नुकसान झालं, यामुळे शेतकऱ्यांना आता द्विधा संकट उभं राहिलेलं आहे. राहिलेला थोडा थोडा कांदा आहे याला चांगला बाजारभाव मिळू शकतो, पण तो कांदा व्यवस्थित मार्केटमध्ये गेला पाहिजे, कारण पाऊस असल्यामुळे कांदा भिजण्याचं मोठं संकट आहे. त्याचबरोबर नवीन रोपे खराब झालेली आहे, लागवड योग्य रोपे होती, काही ठिकाणी लागवड होऊन पंधरा दिवस झालेली होती, जास्त पाण्यामुळे ते रोपे सुद्धा सडलेले आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता कांद्याचं गणित कसं असणार आहे? येत्या काही दिवसामध्ये कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे, परंतु नुकसानीसाठी सरकारने योग्य ती मदत करणं पहिल्यांदा गरजेचं आहे. कारण का मोठ्या प्रमाणात नुकसान आता आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याचं नुकसान झालेलं आहे किंवा इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे. सरकारने योग्य ती काळजी घेऊन आता नुकसान भरपाई जाहीर करणे गरजेचं आहे. कारण का महाराष्ट्रामध्ये साठ टक्के क्षेत्रफळावरती कांदा हे प्रमुख पीक असतं. या पिकाचं नुकसान कुठे जास्त झाले आहे? अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर बीड असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे जे काही नाशिक असेल या ठिकाणी अतिवृष्टीसह परिस्थिती झालेल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता या अशा परिस्थितीमध्ये कांदा शेतकऱ्यांकडे मोठं संकट आहे. पुन्हा रोपे टाकणे असतील किंवा आहे तो कांदा व्यवस्थित मार्केटमध्ये नेणे असतील, या सर्व समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. या सर्व शे समस्यांकडे जर शेतकऱ्यांना सरकारने योग्य ती दिशा दिली तरच आता कांदा उत्पादक शेतकरी अडचणीतून बाहेर येईल, नाहीतर कांदा उत्पादक शेतकरी इथून पुढे कांदा करण्यासाठी प्रवृत्त होणार नाही. सध्याचा दर जर बघितला तर पंधरा ते पंचवीस रुपये आहे. आतापर्यंत कांदा साठवणे असेल, चाळी चाळी बनवणे असेल, या सर्वाचा खर्च विचार करता हा बाजारभाव नगण्य आहे. काही ठिकाणी तर कांदे मोठ्या प्रमाणात सडल्यामुळे शेतकऱ्यांनी ती कांदे फेकून देण्याची परिस्थिती सुद्धा आलेली आहे. अशा परिस्थितीत आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे नक्की सरकार लक्ष देईल का, याकडे आता लक्ष लागलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजार वाढणार आहे यात काही शंकाच नाही, परंतु कांदा टिकवणे आता मोठे कसोटीचं बनलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद.